अहो लय भारी, लय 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 भारी.
हा, ओके, कळलं? तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. बघूया तुमच्यापैकी कोण जिंकते आणि फायनलला जाते. आपल्याला महत्वाच्या पैठणी किती येतात सर? 5. आणि जाताना सगळ्यांनाच पैठणी आहे. ओके, सगळ्यांना इथून उतरायचं, तिथं वहीत नाव लिहायचं आहे का नाही? त्यामुळेच वही आणली, कळलं मला ते. तिथनं वहीत नाव लिहायचं, खाली जायचं असंच. चलो रेडी? साईराम. हा, तळ्यात मळ्यात समोर खळ्यात. Okay ready? Sairam. एकदा आवाज द्या प्लीज. गणपती बाप्पा, ओम साईराम. रेडी? तळ्यात, बरोबर. हा रेडी? मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. लक्ष दे रे पब्लिक, हातात येस तर लक्ष दे रे राजा, लक्ष नाहीये तुझं, कळलं? दोन्ही दोन्ही पाय एकदाच टाकायचे. रेडी? तळ्यात, हा मळ्यात. त्या वहिनी उडी मारतात त्या कडाच्या. तुमने बुलाया मै चली आई, मैं निकल गई. दोन्ही पाय एकदाच टाकायचे. वहिनी आजच्या ठळक बातम्या. क्या हुआ? मग 2 मिनिटं निमडा आहे ना, 2 मिनिटं मागं थांबव, 2च मिनिटं तुम्ही थांबा, 2 मिनिट मागे थांबा. 1-2 आउट झाले की या मागे जात नाही इकडे या. आता आहे ना जागा? येस येस, तुमच्यामुळे जागा पूर्ण गेली. हा ना, वहिनी सरकार ती बिचारी मागे जाऊन उभा राहिली. चलो रेडी? साईराम. तळ्यात, बरोबर. मळ्यात, बरोबर. मळ्यात. ए, शांताबाई, आई काळूबाईच्या नावानं अंगात, तुमच्या अंगात येत आहे काय वहिनी?
नाही.
नाही? मग आता असं का केलं?
पडली.
पडली? उठा मग. खायला बाहेर आहे बरं का, हे जाऊन दे नको, थांब थोडा वेळ जरा, ह्याच्यावर काढतो अर्धा तास. रेडी? मळ्यात. काय झालं?
काय नाही.
हा, नाही वहिनी थांबाव जरा मग, ह्यांची सर्कस करू आपण आधी. तळ्यात कुठं आहे?
इथं.
इथं. मळ्यात?
इथं.
आणि खळ्यात? थांबा की, कुठं झालं या? भारीच आहे त्या, लक्ष द्या यांच्याकडं. तळ्यात या की पुढं पुढे यायचं वहिनी. ह्यांचं स्पेशल Home Minister गेलं 75 द्यावं लागतात. रेडी? मळ्यात, बरोबर. तळ्यात, बरोबर. तळ्यात. जावा खाली. तुम्ही पण गेले, जावा. हा गेले ना तुम्ही? नाही बस सर इकडं आता घालवतो, त्यात काय अवघड आहे का?
नाही.
Yes yes yes. तुमचं कधी लग्न झालं?
आमचं आताच झालं, नोव्हेंबर.
तुमचं आताच झालं? आमचं 5-7 वर्ष झालं. हा ना. रेडी? तळ्यात. ए मम्मी, त्यामध्ये या मम्मी, कोणाची मम्मी? वहिनी इकडं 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 इकडं. काय झालं?
अहो, पाय घसरला माझा.
घसरला. हा, रेडी. तुमचं कधी लग्न झालंय? एवढे दिवस झाले. ह्यांचं नोव्हेंबर मध्ये झालंय.
सांगते ना मी, 5 वर्ष.
5 वर्ष. आणि त्यांचं?
माझ्या बरोबर झालं म्हणून 5 वर्ष झालं ना.
5च वर्ष झाले त्यांच्या लग्न. आणि तुमचं कधी म्हणले?
आमचं नोव्हेंबर.
आताची ताजं ताजं आहे मग तुमचं. यांचं ही एक इलेक्शन झालं 5 वर्षामध्ये. रेडी. मळ्यात मम्मी गेली.
नाही, लक्ष दिलं नाही, लक्ष.
बरं, या इकडे, लक्ष देऊन करूया आपण. तळ्यात पुढं, मळ्यात मागा. तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, तळ्यात नाही. हा, रेडी. तळ्यात नाही की राव. हा, मळ्यात मळ्यात. नोव्हेंबरवाल्या गेल्या. सर का इकडं. तुमचं कधी झालंय लग्न?
18 डिसेंबर.
18 डिसेंबर. 18 मार्च. कधीच?
13 मार्च.
कधी?
2008.
18 मध्ये. हा, आणि त्यांचं?
कुणाचं?
कुणाचं म्हणजे कुणाचं? त्यांचं कधी झालं? इकडं माझ्या संग बोला. हा, तुमचं कसं झालं? Arrange marriage, love marriage?
नाही, arrange marriage.
Arrange marriage झालं. बरं आहे सगळं? काय प्रगती?
एक मुलगा, एक मुलगी.
त्यांना विचारलं काय प्रगती केली तर म्हणे एक मुलगा आणि एक मुलगी झाली. ए पिले, अक्का पब्लिक घेत जा इकडे इकडे. इथे ये दरिद्री आहेत ना पब्लिक, तिकडेच कोपऱ्यात जात आहे. इकडे या. भांडणं होते ती का? तुमचं संग कोण भांडणं करेल? जीवाला ताप उग. या, रेडी. तळ्यात. ते कुठं राहतात? हे कुठं राहतात?
तासगाव. तासगाव.
आणि तुम्ही?
तासगाव.
आणि ते गावाचं नाव काय म्हणले?
मतकुणकी.
अय मतकुणकी कळलं का तुला? मतकुनच की द्यायला पाहिजे तुला. लेडी, समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळेल तर काय करणार? नको देतो की घेऊन जावा.
नको.
का मग ही सर्कस कशाला चालली आहे? गुडघा फुट असतो. तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तर?
नको मला.
कुणाला देऊ?
कुणाला?
तुम्ही घ्या.
माझे पैसे द्यायचे नाहीत की राहिलेले ते मी पैठणी घेऊन गेल्यावर, आणि मी कुणाला देऊ? हा इकडं
नको मला.
घ्या की, असू द्या.
नको मला.
हे आले ते कशाला मग तुम्ही इथं उड्या मारायला? नुसतं तळ्यात मळ्यात करा. हे पाहुणे आहेत का कुणाचे? कुणाचे पाहुणे आहेत तुम्ही?
नाही, याच गावचे.
तुम्ही ह्याच गावचे? आणि ते मटकून की
ते आमचं सासर आहे.
ते सासर आहे होय, हे माहेर आहे.
हा.
अच्छा, ह्याच गावचे आहेत तुम्ही. रेडी? तळ्यात नाही राव, ए ती पिवळी साडी गेली वाटतं तिकडे. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. गेलाव का? गेलाव का?
चुकून राहिले हो.
चुकून राहिले? चुकून राहिला का? मोबाईल नंबर चुकला होय. हायला अवघड. वहिनी हे चुकून राहिले म्हणतात आहे. रेडी? मळ्यात तुम्ही चुकून. मम्मी जावा खाली. त्याला मग ओरडल्या मम्मी हो म्हणून. वा वा, सर का इकडं वहिनी. तुम्ही गेलेत ना? आउट झाले ना?
नाही.
नाही, आता होत आहे मग. हा रेडी? मळ्यात चलो रेडी. अरे छोट्या वहिनी काय गडबड आहे? सर का इकडं या या या. ह्याने लेटून पण उडी मारली. रेडी? हे तळ्यात हे मळ्यात. वहिनी पडचल बरं, माझी जबाबदारी नाही. हा तळ्यात बरोबर, मळ्यात तळ्यात. तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर
छानच आहे, आनंद वाटेल मला.
कोणाला आणि त्यांना?
वाटणारच, माझ्या जाऊबाई आहेत त्या, जाऊबाई आहेत त्या माझ्या.
हा अरे देवा, सेम सेमच आहेत की. रेडी? तळ्यात जावा, बसून घ्या दोघी बी.
मध्ये घे ना ते.
मन जाऊ बाय गेले की त्या.
कॅमेरा खाली घे थोडा.
येस येस. ए त्या दोघी उभं. वहिनी इकडे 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 इकडे. वहिनी इकडे, वहिनी शपथ आहे तुम्हाला त्यांची. इकडे हे दोघी या ना. आजच्या ठळक बातम्या कटरीना कैफ सारखे दिसतात. पोरगी काही म्हणते आमची वहिनी. कडे व तिकडे नेम टक्कांनी तिकडे जावा. काय गावाचं नाव ह्यांच्या की. इथे या. अच्छा ठळक बातम्या. हा तुम्ही इकडे या. वहिनी इथे या. काय झालं?
काय नाही.
हा रेडी? मळ्यात तळ्यात रेडी. बघा वहिनी, तुम्ही जिंकले तर आज
काय जिंकले तर काय नाही, आनंद होईल.
हो ना, तिसऱ्या वेळेस जिंकले म्हणून. येस येस. तुमचं लव्ह मॅरेज आहे का?
हो, माहिती आहे ना तुम्हाला, तरी पण विचार.
येस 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 येस. ह्यांचं लव्ह मॅरेज आहे. तुमचं?
Arrange marriage.
Yes, आमचं सुद्धा तसलंच आहे. हा वहिनी तुमचं कसलं आहे हो? अय तुमचं कसं झालंय? कसं झालंय?
ठरवून ठरवून.
लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज नाही, मग ठरवून कशाला म्हणताय?
मॅरेज मॅरेज.
आयला ह्यांना कुठं आणलंय की रावाच्या देवर्षी ताप द्यायला माझ्या जीवाला. सारखं वहिनीकडं. हा नाही नाही वहिनी, मी का भंगारवाला जाऊ जायला तिकडं?
दिसलं काय?
का मी भाकरी मागायला आलो यांच्याकडं? अवघडच आहे. रेडी? तळ्यात. चल रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. रामदेव बाबाचे योगासन बघितले. हा, तळ्यात. Okay ready. वहिनी खरंच तुम्ही जिंकाल, मला गॅरंटी आहे. रेडी? मळ्यात. कचरे ना काही वहिनी उड्या मारा की हे यांचं करू कार्यक्रम आपण. हे तळ्यात दोन्ही एकदाच टाकायचे ना. रेडी? तळ्यात.
साडी नाही जमत.
चेंज करून या जाऊन, काय अडचण नाही. जावा घरी परत ये तयार होऊन अजून या पुढं. रेडी? मळ्यात, तळ्यात. ओके, तळ्यात. जाऊ आता. त्यांना गोड बोलून घालवलं. या ना इकडे, अजून तुम्ही आउट नाही झाले. हो वहिनी ऐका ना, काही नाही टाटा म्हणायचं. ती बिचारी. हा कुठं हो तुम्ही? हा यांना बोलायचं राहिलं होतं. सर का वहिनीकडं. तुम्ही कुठून आला?
अडसुळवाडी.
बरं बरं. आणि साहेब
घर आहे.
घरी येते. रेडी? मळ्यात, तळ्यात. या सुद्धा खूप छान खेळतात आहे बरं. रेडी? तळ्यात. ट्रकच पलटी झालता यांचा. सर का इकडं, मला ह्यांचा घेर समजला आता. ह्यांना असा बॅलन्स नाही, असा बॅलन्स घवत नाही. रेडी? मळ्यात. मी घरी जातो, फक्त पेमेंट जमा करू द्या त्यांनी. गडबडच आहे मला सुद्धा. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. चलो साईराम. तळ्यात. रेडी? मळ्यात, मळ्यात. हा तळ्यात, मळ्यात. रेडी? तळ्यात. हा दमलो बाबा. तळ्यात. कोण गेलं नाही मला द्या आउट, माझा प्रॉब्लेम होईल. रेडी? दुसरीकडे जाऊ. अरे देवा. हा काय झालं? भेटली? बरं बरं, त्यांना भेटली. तुम्हाला सर का इकडं तुमच्या सर का अजून? हा तुमच्या शेजारच्यांना घालू आता. ओके रेडी? मळ्यात, तळ्यात. वहिनी बरे आहेत ना ते?
हो,
बरं, कसं चाललंय?
मस्त चाललंय.
मस्त चाललंय. आणि त्यांचं भांडणं झालं तर माघार कोण घेतं?
हो.
हॅलो हॅलो, ठीक ठीक. कोण माघार घेतं?
दोघे पण.
का?
मग काय करू, भांडत बसू?
ए, भारी आहेत बरं का हे खरंच. म्हणजे तुमचा एक फोटो द्या बरं का, कधी जर टेन्शन आलं का मला.
तुमचा द्या मला.
ए द्यावा, माझा छापलाय बघा तिथं. ती काय राधा पाटील वर आहे, सिया पाटील आहे, मग मी आहे नटखट सुंदराच्या बाहेर. रेडी? हा, करू सुरुवात. मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. चल रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. गेल्या गेल्या हल्ल्या. हा चला. किती शिक्षण झालंय?
11वी.
मग 12वी का काढली नाही?
नाही काढली.
दहावीला किती मार्क होती?
दहावीला 60.
दहावीला 60 होते आणि 11वीला 62. इकडं इकडं माझ्याकडे कॅसेट.
65.
65. मग आता पुढे गेले तर 70 झाले असते की. रेडी का? तळ्यात. हे विचारलं काय विचारू, टेन्शन आलं, तुम्ही विचारू लगेच उत्तर देते मला. रेडी? तळ्यात. हा रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी. तळ्यात. एकदा ट्राय करून तर सगळ्या जिंकल्या. मळ्यात मळ्यात. कडच्या नाही. हा चलो. तळ्यात मळ्यात तळ्यात. ह्या घरी तरी एवढं ऐकत असतील का हो? गेले एक तास झालं तळ्यात मळ्यात चालू आहे. वहिनी तुम्ही हे रोज केलं का लय फायद्याचं आहे बाबा. हा ऍक्च्युली खरं सांग, चुकीचं बोललो का मी?
ऍक्च्युली बरोबर आहे.
व्यायाम करायला पाहिजे. येस येस रेडी ना तर न करता खाता पिते माणसं आहेत आमच्यापाशी. रेडी? हा स्वामी समर्थ. रेडी का? तळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.